कुठलंही आंदोलन करताना आंदोलनाचं नेतृत्व जी व्यक्ती करतो त्या व्यक्तीला आपल्या आंदोलनाचं फलित काय असायला हवं याची क्लॅरिटी असणं गरजेचं असतं, तरच ती व्यक्ती त्याच्यासमोर अनेक लोकांना टार्गेटपर्यंत घेऊन जाऊ शकते. महाराष्ट्राला आंदोलनाचा जुना इतिहास आहे. एखाद्या गोष्टींमध्ये अन्याय होतोय अशी भावना निर्माण झाल्यावर त्याविरुद्ध आवाज उठवण्यात मराठी माणूस कधीच मागे पडत नाही, हे आपण अनेक वेळा पाहिले. आणि मग ते मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन असेल, गिरणी कामगारांचा दुर्दैवानं झालेला अयशस्वी लढा असेल किंवा इतर विषयांवरती आजपर्यंत झालेली आंदोलनं असतील, आवाज उठवण्यात मराठी माणूस कधीच मागे पडत नाही आणि कमी देखील पडू शकत नाही. पण त्याला गरज असते ती एका खंबीर नेतृत्वाची. गेल्या काही काळात चर्चेत आलेल्या मराठी आरक्षण आंदोलनाला असंच एक सामान्य घरातलं, गर्दीतल्या प्रत्येकाला आपलं वाटणारं नेतृत्व मिळालं आणि मग काय, या आंदोलनाची ताकद सगळ्या महाराष्ट्रानं अनुभवली. जाहीर सभांचं नियोजन, आजच्या काळात अत्यंत गरजेचं असणारा सोशल मीडियाचा प्रभावी वापर, समर्थकांसोबत अजिबात खंड न पडता सुरू ठेवलेला संपर्क, अफवांचं खंडन करण्यात दाखवलेली तत्परता, आरक्षण का गरजेचं आहे यांसारख्या मूळ प्रश्नांवर जनजागृती, अशा अनेक गोष्टींमुळे हे आंदोलन यशस्वी होताना आपल्या सगळ्यांना दिसलं. या आंदोलनाचं नेतृत्व करत होते manoj jarange patil. patil मूळचे बीड जिल्ह्यातल्या मातुरी गावचे. सध्या त्यांचं वास्तव्य अंबडमधील अंकुशनगरमध्ये. दोन खोल्यांचं घर, घरची परिस्थिती सामान्य, यामुळे त्यांनी हॉटेलमध्ये वेटर म्हणूनही काम केलं, कष्ट केले. पहिल्यापासूनच समाजसेवेची आवड असल्यामुळे त्या दिशेनं त्यांची वाटचाल सुरू झाली, जी पर्यायानं राजकारणाकडे वळाली. जरांगे पाटलांनी सुरुवातीला युवा काँग्रेसचं जालना जिल्हाध्यक्षपद सांभाळलं, पण दोन हजार तीन मध्ये जेम्स लेन प्रकरणावरून त्यांना पक्षाची भूमिका पटली नाही आणि त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला. त्यानंतर दोन हजार अकरा मध्ये त्यांनी स्वतः शिवबा संघटनेची स्थापना केली. गोदाकाठच्या शेतकरी वर्गाचा प्रश्न, दोन हजार चौदा मध्ये याच आरक्षणाच्या मागणीवरून छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, साष्टी पिंपळगावमध्ये जवळजवळ तीन महिने आंदोलन, अशा अनेक आंदोलनातून त्यांनी सतत आवाज उठवला. जरांगे पाटील राज्याच्या नकाशावर आले ते म्हणजे कोपर्डीमध्ये झालेल्या घटनेतील आरोपींना फाशी मिळावी म्हणून ज्यावेळी मोठं आंदोलन उभं करण्यात आलं तेव्हा या प्रकरणातील आरोपींना मारहाण झाली, त्यातही जरांगे पाटील यांचं समर्थन होतं अशी ही शक्यता वर्तवली गेली. यानंतर maratha आरक्षणाच्या प्रश्नावरून संपूर्ण राज्यभरात maratha समाजाने शांततेत मोर्चे काढले आणि यावेळी जरांगेंनी गावागावात जाऊन लोकांना या आरक्षणाचं महत्त्व देखील पटवून दिलं, एकत्र केलं आणि त्यांना मुंबईमध्ये घेऊन आले. राज्यभर हे मोर्चे निघाल्यानंतर पुन्हा काही काळ हा प्रश्न मागं पडला.
आंदोलन विस्कळीत झालं असं वाटत असतानाच जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला या प्रश्नावरती antarwali srati इथं उपोषण सुरू केलं. antarwali srati हे नाव महाराष्ट्रातल्या सगळ्यांना या आंदोलनामुळेच समजलं. या आंदोलनावेळी पोलिसांचा लाठीमार झाला आणि आंदोलनाची चर्चा सगळीकडे पोहोचली. संपूर्ण महाराष्ट्रातून maratha समाजातले लोक अंतरवाली सराटीमध्ये जाऊन जरांगे patil यांना पाठिंबा देऊ लागले. हे आंदोलन इतकं मोठं झालं की राज्यातले सगळे बडे बडे नेते, मंत्रिमंडळातील मंत्री, एवढंच काय तर प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांनाही याची दखल घेत आंदोलनस्थळी स्वतः येऊन जरांगे patil यांना उपोषण सोडायची विनंती करावी लागली. यावेळी राज्यातल्या राजकीय नेत्यांसोबतच महाराष्ट्रातील मानाचं स्थान असणाऱ्या सातारा आणि कोल्हापूर गादीवरचे वारसदार देखील जरांगे patil यांना भेट देऊन गेले. त्यावेळी चाळीस दिवसात निर्णय घेण्याचा अवधी सरकारला देऊन त्यानंतरच जरांगेंनी उपोषण सोडलं आणि आंदोलन स्थगित करण्यात आलं. यानंतर दिलेल्या तारखेपर्यंत सरकार आपल्या मागण्या पूर्ण करत नाहीत म्हटल्यावर वीस जानेवारीला मुंबई गाठण्याचा निर्णय जरांगेंनी घेतला आणि त्यांच्या या निर्णयामागे संपूर्ण maratha समाज उभा राहिला. maratha aarakshan पायी दिंडीला सुरुवात झाली आणि महाराष्ट्रातील गावागावातून भगवे ध्वज घेतलेले लोक गाड्या गाड्यांमधून, ट्रकांमधून, मिळेल त्या वाहनातून प्रसंगी पायी जाताना दिसायला लागले. जरांगे पाटलांनी त्यांचं स्पष्ट बोलणं आणि समोर कोणी का असेना याची फिकीर न करता सडेतोड उत्तर देण्याची पद्धत याच्या जीवावर महाराष्ट्रातला संपूर्ण maratha समाज एकत्र केला. फक्त समाजाची एकत्रित असलेली शक्ती न दाखवता आपलं आंदोलन तांत्रिकदृष्ट्या कसं सक्षम होईल याकडेही त्यांनी जाणीवपूर्वक लक्ष दिलं. आमची चूक असली तर सांगा, आत्ता बंद करतो असं वक्तव्य करणं स्वतःवर आणि स्वतःच्या मागणीवर असलेल्या आत्मविश्वासातूनच येतं. जरांगे पाटलांचा याच आत्मविश्वासावर संपूर्ण maratha समाजानं विश्वास ठेवला आणि हा माणूस मॅनेज होणाऱ्यातला नाही अशी समाजाची पक्की खात्री बनली. जरांगे patil यांचा सदरा लेंगा, गळ्यात भगवं उपरणं असा साधा पोशाख आणि गावाकडच्या बोलीभाषेत बोलण्याची पद्धत, जी काय चर्चा करायची ती सगळ्यांसमोरच झाली पाहिजे असा त्यांनी पहिल्यापासूनच धरलेला हट्ट हे सगळं भावणारं होतं. आंदोलनाला राज्यव्यापी स्वरूप आलं त्याचं मुख्य कारण या नेत्याबद्दल वाटणाऱ्या आपलेपणामध्येच होतं. या आंदोलनाच्या प्रक्रियेमध्ये गावागावात नोंदी शोधायला सुरुवात झाली आणि सुमारे तब्बल चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या. आंदोलन यशस्वी करताना अनेक अडचणी येतात, त्या यावेळेसही आल्या, परंतु आपल्या निश्चयाच्या जागेवर हे आंदोलन शेवटपर्यंत घेऊन जाण्यात जरांगे patil यशस्वी झाले.
मला नेता व्हायचं नाहीये आणि कुठल्या पक्षातही जायचं नाहीये, मला फक्त माझ्या लोकांसाठी काम करायचंय आणि माझ्या लोकांना आरक्षण मिळालंच पाहिजे असं जरांगे पाटील सांगतात. पत्नी, चार मुलं, तीन भाऊ आणि आई वडील असा त्यांचा परिवार आहे. एखाद्या आंदोलनाची सुरुवात करणं, आपलं म्हणणं लोकांना ते पटवून देणं आणि पुढची कृती करण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन करणं आणि त्या आंदोलनामधून आपल्याला अपेक्षित असा निर्णय आणणं ही गोष्ट नक्कीच सोपी नाहीये. जरांगे पाटलांनी ही गोष्ट करून दाखवली हे आपल्याला मान्य करावंच लागेल. अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमची रुची या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. Thank you.